तुमचं सर्वांचं स्वागत आणि आशीर्वाद पण. तुमच्याकडून चालत राहावं, धर्मकार्य घडत राहावं. देवाने उभं राहण्यासाठी सांगितलेलं आहे, बसायचं सांगितलं नाही. तू उभा थकला सी पुरे, नुसतं उभं तर राहा, मी इथून पाठीशी आहे. मी आलो, बाहेरगावी गेलो होतो. एक माझं शिष्य आहे आंदोलनमध्ये, पूर्ण गाव आई तिथं एक शिष्य आहे आपला. त्याची अवस्था अशी की त्याच्याकडं 120 एकर जमीन होती, 60 एकर त्याची, 60 एकर पत्नीची, माहेरातून आली. ती सर्व जमीन त्यांनी या नादामध्ये गमावली. आज ते रोजमजुरी करून जीवन जगतात, 80 वर्षाचं वय आहे त्यांचं. असं असताना घर गेलं, सर्व गेलं. त्याच्यानंतर 5 पत्र पुतण्याने दिले. माझी इकून भीते, पलीकडून पलीकडच्याची भीते, मागून एक फूल लावून देतो पूर्ण. अशा अवस्थेत त्यांनी 10-20 वर्षापासून मी पाहतो त्यांना, तेव्हापासून उपदेश दिला. तर मी गेल्यानंतर ती बाई म्हणायची की बाबा कोणी आलं तर लाज वाटते, आम्ही खूप श्रीमंत होतो, जमीनदारासारखे होतो. मी सहज तिला बोललो की तुझं बाई चांगलं होईल, तू आता उपदेश घेतला या वयात का होईना, तू उपदेश घेतला तुझं चांगलं होईल. आता मला काय माहिती देव खरोखर चांगलं करणार आहे. दोघांच्या नावाचे 2 घरकुल आले, एकाच्या याच्यात भिंती झाल्या आणि दुसऱ्याच्या याच्यात स्लॅब झाला, मस्त सुंदर घर झालं. आता मी तिथं मला त्यांनी पारायणाचा तारीख विचारली, म्हणलं आता रविवार सुट्टीचा आहे, मी देऊन टाकला. सकाळी फोन आला भाऊचा, मग माझा जीव इकडेही लागला तिकडेही लागला. आणि त्यांचं पारायण मी यासाठी केलं की श्रीमंताचं तर कोणी करते आहे ना, कपडे करतो मला, म्हणलं कपडे करू नको काय नको, माझा तुला आशीर्वाद आहे. असं त्यांचा सकाळी मस्त पूजापाठ करून दिला आणि आलो. खूप आनंद झाला मला, कारण की देवानं माझा शब्द खरा केला. मी तर नंतर आता त्यांनी उपदेश घेतला लासरकर बाबाचा, मी सोडून, पण आता ते उशीर झाला ना, लवकर सोडायला पाहिजे. पोलिओचा डोस आपण कवा घेतो, म्हणजे लहान लेकराला कवा घेतो? आता 80 वर्ष त्याला चालतो का पोलिओ झाल्यावर? तसं ते लवकर माणसाचं जीवन सुधारलं पाहिजे. तर मी सांगणार हे होतं की मी गाडीतून उतरलो, आलो, मस्त इथं हास्य संमेलन चालू होतं. माणसाला आज हास म्हणावं लागते. खूप आनंदी झालो मी ते पाहून, कारण की हास म्हणून मी तो हसत नाही. रामदेव बाबा म्हणतात हसा, हसल्याने 180 बिमाऱ्या नीट होतात म्हणतात.
सोन्याचे पैसे घेतात.
हा देऊ द्या. आता ते खूप आनंदी वातावरण झालं, देवही प्रसन्न झाला असेल कदाचित, तुम्ही इथं आले. परंतु नागदेवाचार्य आम्हाला हे असं होतं, दुसरी देतो मला. एक वेळेस जोगरा नावाचा एक ठाकूर. आता त्याचा व्यवसाय काय होता की तो सातापाचा ठाकूराचा नायक होता. म्हणजे त्याचाही काही सात पाच जण त्याचे नायक होते त्याच्या हाताखाली काम करणारे, आणि त्यांच्या हाताखाली कोळी पाईक होते. आता या कोळी लोक म्हणायचे आम्हाला काम द्या. आता यांना माशा धरायला पाठवा तर समुद्र नाही, हे लोक काम मागतात, आपलंही उदरपोषण भरण झालं पाहिजे. म्हणून यानं काय केलं, न विचार करता, आज रोजी लोक न विचार करता पोल्ट्री फार्म टाकतात, भरपूर पैसा येतो, तसा त्यांना एक धंदा टाकून दिला की तुम्ही दिवसभरात चोरी करून आणा, माझ्याकडे आणा, मी त्यातला हिस्सा तुम्हाला देत जाईल. असं करत असताना अर्धा आयुष्य झालं त्याचं. एक दिवस गेला म्हणे, हे लोक आणतात कसे इतका पैसा सोनं, आता त्या काळात सोनं चांदी भरपूर होतं ना द्रव्य, ते आणतात कसं आपण पाहू, यांच्यासोबत जाऊ म्हणे. घोड्यावर बसला आणि त्यांच्यासोबत मागं मागं हे पुढं जायचे, गाव लुटायचे, आणि हे मागून गेले की त्या गावामध्ये आक्रोश असायचा, दुःख असायचं. काही स्त्रिया अशा मृत्युमुखी पडलेल्या, त्यांना त्यांचे लेकरं पीत आहेत त्या प्रेताला, ते दृश्य एकदम भयानक पाहिलं त्यांना. ते पाहिल्याच्या नंतर म्हणे, हे कोण केलं रे म्हणे, असं कोण पापी एवढा एवढा पापी कोण आहे म्हणे, की ते लहान मुलाची आई सुद्धा पाहत नाही, म्हातारे पाहत नाहीत, मुलं कोणीच पाहत नाही, मारत चालतात म्हणे. मग ते एका पायकाला विचारलं, म्हणे आम्ही नेहमीच करतो म्हणे, तुम्ही आज पाहिलं, तुम्ही जेव्हापासून आम्हाला सांगितलं तेव्हापासून हे काम आम्ही करत आलो म्हणे. अरे अरे म्हणे, किती पाप झाले, याला काही आता सीमा नाही म्हणे या पापाला. मग तो विचारायला लागला लोकांना की मी एवढं पाप केलं, माझ्याच तोंडाने मी आदेश दिला, आता हे याचं निवारण कसं होईल? मग विद्वान ब्राह्मणाला विचारा म्हणे. आता ब्राह्मण कोणाला म्हणतात? ब्रह्म जाणे सो ब्राह्मण. आपण दैवज्ञ ब्राह्मण. येईल का त्याला विचारलं तर? दैवज्ञाला विचारलं की ज्याला ब्रह्म माहीत आहे, ज्ञान माहीत आहे, त्याला विचारावं लागेल. मग हे ब्राह्मणाकडे गेले, त्याने सांगितलं की तू द्वारकेला जा. आजच्या ब्राह्मणाला जर विचारलं तर मला गावात म्हसोबा आहे पाणी घालून, चुकीचं सांगेल, पण त्याने व्यवस्थित सांगितलं, पहा तू द्वारकेला जा म्हणे, परंतु ज्या तोंडाने तू निरोप दिला हे नाश करण्याचा, विनाश करण्याचा, ते तोंड कांकरे म्हणजे दोऱ्याने शिवून घे, म्हणजे मौन्य धर. आणि दोऱ्याने तोंड शिवून घेतलं मग चांभारातून. शिवून घेतल्यानंतर याला बरेच दिवस लागले, 6-7 दिवस लागले पायी चालत जाताना. आता चालत असताना तोंडच बंद, मग पाणी कुठून पिणार? शरीरातलं पाणीही संपलं, अन्नही संपलं, तृषाकांत झाला, खूप दुःखी झाला तो. तरी म्हणे आपण पापच एवढं केलं, एवढ्या पापानं काय आपलं हे शाळण होणार आहे, याच्यापेक्षाही मोठं पाहिजे होतं, पण हे कमी दिलं म्हणे आपल्याला आदेश.
तिथं गेल्याच्या नंतर मनामध्ये पोळ पोळ असणं गरजेचं आहे. आपण एखादी चुकी जर केली तर ती पोळ असली पाहिजे. म्हणून स्वामींनी सांगितलेलं आहे की तुम्ही थोड्या थोड्या गोष्टीचा प्रसव मोडा. आता भाऊंनी दोन शब्द बोलले, असं सांगतात की अधिकरणापुढं साधूपुढं तुम्ही पांडित्य मिरवू नका, तुमचं तुम्हाला दोष लागेल, असं शास्त्रामध्ये आहे बरं का. त्यांना ते माहिती असल्या कारणाने त्यांनी दोन प्रसव मोडला, म्हणजे पुढं प्रसव मोडणं म्हणजे वेल खुडून टाकणे वेळीच. तर तसं त्यांनी पोळ अंतकरणात असल्या कारणानं त्याचं ते पाप जे सांगितलं होतं ते नाहीसं झालं. पहा, नुसतं द्वारकेकडे गेलं तर आपल्या यांच्या सांगितलं रुद्रपुराच्या पावला पावला गोमटे, जिथे ईश्वर अवतार क्रीडा करतात त्या तीर्थाला जर गेले तर पावला पावलाचं गुमट आहे. तुम्ही आता इथून इथपर्यंत आले, किती पावलं झाले मोजले का? त्या पावला पावलाचं गुमट आहे. तुमचं ती नकळत घडलेलं पापही नाही होते. तर ती देवता त्याच्या ब्राह्मण वेशान, गावातली ग्रामदेवता ब्राह्मण वेशाने येऊन त्याच्या पुढे उभी राहील. डायरेक्ट देवता आपल्याला दिसत नसते. आता काल माझ्या पुढे एक कुबेर आला होता. असं मी अंत्यविधीला चाललो, तो मला म्हणे बाबा मी कुबेर आहे. म्हटलं असेल कुबेर, मला काय करायचं कुबेराचं, 10,000 देतो म्हणे तुम्हाला, माझ्यासोबत चाल. म्हणलं मला तुझे 10,000 गरजेचे नाही, मला इकडे जायचं. खूप मागं लागला. आईला घरी येऊन सांगितलं, आई म्हणे ते कुबेर नव्हता, ते भूत होतं म्हणे, घेऊन गेला असतं तुम्हाला कुठेतरी. 10,000च्या लालचे पोटी, लालच चुकीची. तर ते ब्राह्मण वेशानं देवता येऊन उभी राहिली आणि म्हणे तुझे पाप नासले म्हणे. ते म्हणे माझा भरोसा नाही म्हणे. मग इथे चक्रपाणी महाराज आहेत, त्यांना जाऊन विचार, ते ईश्वर अवतार आहेत म्हणे. ती देवता सांगून राहिली, माझ्यावर भरोसा नाही, त्यांच्याकडे जा. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पाप नासले म्हणे, आणि साक्षात पाहायचे असतील तर द्वारकेचे रत्नजडित कळस दिसतील तुला, ते जर दिसले की तुझे पाप नासले म्हणे. दुसऱ्या दिवशी झोपेतून उठला आणि तिथं गेल्या स्नान करण्यासाठी गेला तर त्या द्वारकेमध्ये कळस दिसले. कळस दिसल्याच्या नंतर अरे म्हणे हे तर आश्चर्य झालं, काल महाराजांनी सांगितलं आज दिसले कळस. मग पुन्हा गेला, म्हणे अनंत जन्मीच्या मी ज्या राशी जोडल्या पापाच्या, कोण्या जन्मामध्ये काय जोडलं आता भाऊंनी सांगितलं ते ईश्वर साक्षी असतानाही पांडवांना वनवास का झाला?
वनवास.
पांडवाच्या नशिबामध्ये आयुष्यभर वनवास लिहिलेला होता, ईश्वर साक्षी होता म्हणून 12 वर्षच झाला. हे त्याच्या मागचं कारण आहे. सुदामानं आयुष्यभर भीक मागावी असं जोडलेलं होतं, परंतु देवाच्या सन्निधानात असल्या कारणानं त्याला न भीक मागावी असं स्वामींनी जोडलेलं आहे, लिहिलेलं आहे नशिबामध्ये. तर स्वामी ईश्वर, ईश्वराचा परिवार जर सोबत असेल तर ते दुःखाचा वेग कमी होतो.
जे दुःख व्हायचं, आपल्याच चिखलीतलं उदाहरण आहे. अण्णा म्हणत, आपले केशव अण्णा, कॅन्सर झाला म्हणे मला, पण मी कॅन्सरमध्ये जे पेशंट पाहिले म्हणे त्या दवाखान्यामध्ये, तर तिथं कोणाचं हे कापलेलं, हात कापलेला, कुठं कोणता कोणाची दुर्गंधी सुटलेली, मी याच्यात सुखी आहे म्हणे की मला हे कोणतंच देवान दिलं नाही, फक्त नावापुरता द्याला म्हणे, फक्त गोळ्या घे बघून टाक. तर ईश्वराचा परिवार म्हणजे स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक आणि तुमचं नामस्मरण चिंतन. आपण दुर्दैवी आहे ना, चालता बोलता देव आपल्याला नाही, आणि हे दिलेलं आहे, याच्या यानं बी आपल्याला तो लाभ होतो. दुःख येणार, आपण जोडलेलं ते यायला पाहिजे आणि ते देवानं भोगून घ्यायला पाहिजे, म्हणजे लवकर ऋणमुक्त होतो. ऋण ऋण आहे त्याच्या दृष्टांताप्रमाणे. तर त्या जोगऱ्याने नंतर स्वामींनी त्याला ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण केलं आणि तो आयुष्यभर उर्वरित आयुष्य त्यांना साधू होऊन त्या द्वारकेची झाडलोट केली, देवाचं सेवादास्य केलं. तर हे त्याच्या फक्त कशानं त्याला काही आयुष्यात गुरु भेटला का की तू खूपच हे कामं करू राहिला, तू पाप करू राहिला. आंतरिक पोळ होता. हा पोळ कुठेतरी असला पाहिजे. तुम्ही बी आता समजा व्यापारी लोक, एखादा तुमच्याकडून कोणी पोळला गेला तर निदान तुम्हाला त्याची जाण तरी पाहिजे, तो माणूस तुम्हाला पुन्हा भेटत नाही. तुमची एखाद्या जर दुखावून गेला तुमच्या दुकानातून, तो पुन्हा तुमच्या दुकानात पाहिजे. तुम्हाला पोळ तर पाहिजे त्याचा की कोणीतरी मी विनाकारण दुखवलं, तो पोळ तुम्हाला ईश्वर त्या दुःखात भोगू देत नाही. आणि हा तुमचाच नाही, शेतकरी जरी असेल याच्या ठिकाणी बी किती दुःख हे न मोजता येणाऱ्या आळ्याकडे मारतो हा. म्हणून त्याला सांगितलं की तू जे कमवलं तर तुझ्या याच्यातला शेरपसा दान करत राहा. आम्ही बी मारतो जीव. आता आम्ही तर साधू आहे, कसे मारतो सांगा. सकाळी उठलो की झाडून काढतो, हे पुसून काढतो, असंख्य जीवजंतू मारतो आम्ही. आणि आम्ही मग प्रसव मोडतो, सेवादासी करतो, आम्हाला बी करावं वाटतं. आम्ही जीवच नाही, ईश्वर अवतार नाही, पाप आम्हाला बी लागतो. आम्ही म्हणतो, हे बाई धूप जांबून दाखवते देवावर इस्तू पडू राहिला. ती बाई काही समजत नाही काऊन बोलले बाबा, आम्ही किसलेलो असतो. ती बाई बाबा लय खराब आहे अंजनीचा, देवावर मग धूप नाही दाखवलेला, तू चटके लावत होती, आम्ही तिलाही पळवलं. हे बी आम्ही पाप करतोच ना. म्हणून आम्ही प्रसव मोडतो, तुम्हीही मोडत राहा, देवाचं करत राहा आणि संसारात चित्त ठेवा तुमचं, असं म्हणत नाही डायरेक्टच अनुसरा, 10-20% धर्मकार्यही करत राहा, असं म्हणून मी माझ्या लांबलेल्या शब्दाला विराम देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दंड दंड दंड. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.